पुण्यातील kondhave dhawade येथील पुलावर पावसाळ्याच्या दिवसात गेल्या सहा वर्षांपासून सातत्याने पाणी साठतंय. यावर आता राष्ट्रीय समाज पक्षाचे पुणे शहर युवक अध्यक्ष umesh kokare यांनी ताशेरे ओढले. या नागरिकांच्या गैरसोयीला प्रशासन जेवढे जबाबदार आहे तेवढेच लोकप्रतिनिधी आणि येथील सामान्य नागरिक देखील जबाबदार असल्याचं umesh kokare यांनी म्हटलंय. umesh kokare यांच्या या वक्तव्याशी आम्ही सहमत नसलो अथवा असलो तरी अनेक लोकांच्या याच प्रकारच्या भावना आहेत, मात्र त्या कॅमेऱ्यासमोर एवढे स्पष्टपणे बोलत नाहीत एवढंच. पाहूयात नेमकं काय म्हणाले umesh kokare. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे एक ते तीन बेडरूम्सचे वारजे कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
कालच्या पावसामध्ये जर बघितलं तर आपण रोडची अवस्था सर्वांनीच बघितली. तर रोडवरती साधारणतः गुडघाभर पाणी इथं साचलेलं सगळ्यांना आढळून आलं. त्याच्यामुळे काही गाड्या बंद पडल्या, काही टू व्हीलरचा ॲक्सिडेंट झाला, काही फोर व्हीलरच्या सायलेन्सरमध्ये पाणी जाऊन फोर व्हीलर बंद पडल्या आणि रस्त्याने चालणाऱ्या नागरिकांची जर अवस्था तुम्ही बघू शकत नाही अशा पद्धतीने झाली होती. तर या बाबतीत जर बघायचं झालं तर विकास करताना विकास करताना जी दूरदृष्टी या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी प्रशासनाने दाखवायला पाहिजे नव्हती ते आजपर्यंत कुणी दाखवलेले नाही आहे. नुसता रोड केला म्हणजे विकास झाला असं होत नाही, तर ते पाणी जाण्यासाठी त्याचा स्लोप कसा द्यावा, त्याचं एक्सावेशन त्या पद्धतीने झालं पाहिजे आणि ते पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने झाल्यानंतर ना तो रोड कायमस्वरूपी टिकतो, नागरिकांना त्याचा त्रास होत नाही. नाहीतर मग अशा एक दोन पावसाळ्यांमध्ये गुडघाभर पाणी या ठिकाणी पा तुम्हाला रोडवरती बघायला मिळतं. तर हा जो विकासाचा दृष्टिकोन आहे तो साधारणतः लोकप्रतिनिधी असेल किंवा प्रशासन असेल यांनी बदलण्याची गरज आहे. तर मुख्यतः तुम्ही बघितलं तर कोंढवे धावड्यामध्ये जो भीमनगरला पूल आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. तर तो जो पूल आहे तो टी एन टी कंपनीने केला होता आणि टी एन टी कंपनीने जरी टेंडर घेतलं तर त्यांनी स्वतः न करता त्यांनी तो सब कॉन्ट्रॅक्ट दिला. आम्ही त्यांच्याशी फॉलोअप घेतला की बाबा तुम्ही इथं पाणी साचणार आहे, हा तीव्र उताराचा भाग आहे, तर तुम्ही इथं पाणी जाण्यासाठी योग्य तो मार्ग ठेवा पाण्यासाठी. परंतु त्यांनी ते उडवाउडवीची उत्तरं देऊन त्यांना जसं ज्या पद्धतीने ते काम करायचं होतं, दोन पैसे वाचवायचे होते, त्या पद्धतीने त्यांनी ते वाचवले आणि आज आम्हाला हे सर्व भोगावं लागते. तर माझी मुख्य मागणी अशी आहे की जे लोकप्रतिनिधी असतात किंवा लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हे सगळी कामं झालेली आहेत, तुम्ही फंड आणण्यासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी फॉलोअप घेता, सगळ्या गोष्टी करता, परंतु जी दूरदृष्टी ठेवायला पाहिजे ती नक्कीच ठेवली पाहिजे. आणि पाण्याचा निचरा रोड करत असताना ही एक मुख्य बाब आहे. या बाबीकडे इथून पुढं सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, नागरिकांनीही लक्ष दिलं पाहिजे. काय होतं, नागरिक लक्ष देत नाहीत, नागरिक काय म्हणतात की रोड झाला, रोड दिसला म्हणजे विकास झाला, तर तसं नाही, तो रोड टिकला पाहिजे. रोडची क्वालिटी काय, रोडची गुणवत्ता काय आहे, त्याला पाण्याचा निचरा होण्यासाठी काय काय केलेलं आहे, त्याचं एक्सवेशन किती केलेलं आहे, त्याचं टेंडर सेट काय आहे, त्याच्यामध्ये काय काय आयटम आहेत आणि काम कशा पद्धतीने चालू आहे, हे सर्व नागरिकांनी कार्यकर्त्यांनी जर लक्ष दिलं तर जे कंपन्या आहेत त्या अशा पद्धतीने काम करणार नाहीत. आणि लोकप्रतिनिधींचं काय बाबा का पैसे टाकले त्याच्यात काय दोन पैसे कमिशन घेतलं की विषय संपला आणि त्याच्यापुढं काय फॉलोअप घ्यायचा नाही, असं सगळं पद्धत या ठिकाणी चालू आहे. आणि त्याचा त्रास आम्हाला सगळ्यांना भोगावा लागतो आहे. कुठल्या एका पक्षावरती माझी टीका नाही, सगळ्यांचा तोच प्रकार चालू आहे. तर इथून पुढं जर बघितलं तर आपल्या नागरिकांनी सर्व जे सामाजिक कार्यकर्ते त्यांनी याच्यावरती लक्ष द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आता हे जे पाणी साचतंय त्या कंपनीला बोलून त्याच्यावरती काय उपाय करता येईल ते केले पाहिजेत असं मला वाटतं.